झणझणीत मटण रस्सा बनवायचा आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. इथं पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. लागणारं साहित्य: लसूण, खोबरे, मीठ, अद्रकचा छोटा तुकडा, काळं तिखट हे घरगुती काळं तिखट आहे, चिरलेली कोथिंबीर, मटण मसाला, तरी पावडर आणि हळद. सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरे, कोथिंबीर आणि अद्रक खिसून थोडंसं मीठ टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. आता हे मटण मी धुवून चिरून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हळद एक चमचा टाकायची, नंतर एक चमचा मीठ टाकायचं आणि एक चमचा मटण मसाला टाकायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करायचं. आता हे दहा मिनिटं मॅरिनेट करायला ठेवायचं. दहा मिनिटं झालेली आहेत. आता कुकरमध्ये छोट्या ज्या पळ्या असतात ते दोन ते तीन पळ्या तेल टाकायचं. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते दोन चमचे वाटण टाकायचं. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. वाटण परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मटण मसाला टाकायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि परतून घ्यायचं. हे व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये मटण टाकायचं. मटण टाकल्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा आणि व्यवस्थित असं मटण परतून घ्यायचं. परतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम स्लो करायचा. तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवायचं एका पातेल्यामध्ये. आता जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढंच पाणी गरम करायला ठेवायचं. तर हे बघा, पाण्याचा आपण एकही थेंब टाकलेला नाही. आता आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते याच्यामध्ये टाकू. तर हे बघा, अशा प्रकारे मी जे आपलं पाणी गरम केलेलं आहे ते पाणी टाकलेलं आहे. जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढंच पाणी टाकायचं. तर हे बघा, पाण्याला उकळी आल्यानंतर मगच झाकण लावायचं. गरम पाणी टाकायचं म्हणजे मटण पटकन शिजतं. तर आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. जर गरम पाणी टाकलं तर कुकरच्या तीन शिट्ट्यात मटण शिजतं. तर हे बघा, कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर टोपण काढायचं. तर आपलं मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण रस्सा बनवायला घेऊ. आता पातेल्यामध्ये दोन छोट्या पळ्या तेल टाकायचं, एक चमचा वाटण टाकायचं आणि वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण परतल्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे काळं तिखट टाकलेलं आहे. जर तुम्हाला झणझणीत हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता काळं तिखट. व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मटण मसाला टाकायचा. रश्श्यासाठी मटण मसालाच वापरायचा. व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर थोडंसं जे आपण मटण शिजवलं त्याचं पाणी टाकून एक दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये जे पाणी आहे ते सगळं पाणी टाकायचं आणि सगळे पीस आहे ते पळीच्या साह्यानं टाकून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर टाकायची वरून आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. एक पाच मिनिटं उकळी फुटेपर्यंत भाजीला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. तर हे बघा व्यवस्थित अशी उकळी फुटलेली आहे. तर गरमागरम असा आपलं रस्सा तयार झालेला आहे झणझणीत. Video आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.